तर शासन, प्रशासन, न्यायालय काय निकाल देतोय हे येणारा काळ आपल्याला सांगेल. पण धनंजय मुंडे यांनी हा राजीनामा अगोदर द्यायला हवा होता. आणि जे काय यूट्यूबर असतील किंवा सोशल मीडियावरती जे सक्रिय आहेत, आपली मतं मांडतायत, विरोधक आहेत किंवा समर्थक आहेत, ते जे आपल्या अकलेचे तारे तोडतायत ते अकलेचे तारे यांनी थांबवावेत. महत्त्वाचा विषय म्हणजे काय, सश संतोष देशमुख यांचं जे निर्घृण हत्या झाली आहे त्यांच्या आत्म्याला न्याय मिळेल की नाही, त्या हत्येला वाचा फुटेल की नाही, ते आता दिशा सालियान, तो सुशांत सिंग राजपूत यांची हत्या झाली आहे की त्याने आत्महत्या केली आहे, याचाच उलगडा होत नाही आहे, हे सत्य समोर येत नाही आहे. असे अनेक प्रसंग आहेत, अस अशा अनेक गुन्हे आहेत. मित्रांनो, विचार करा.